वैजापूर येथील डॉक्टर हेडगेवार नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून त्यासोबतच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते आणि साहित्यिक धोंडीराम सिंह राजपूत पतसंस्थेचे चेअरमन प्रशांत नाना कंगले, प्रकाश माळी, रावसाहेब मोटे पाटील, दत्ताजी भाले, रक्तपेढीचे डॉक्टर दिलीप डांगे, आप्पासाहेब सोमासे, BM Chavan, Nagesh Shurkar यांनी थोर व्यक्तींच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. प्रथम रक्तदाते ज्ञानेश्वर धुमाळ यांनी रक्तदान केले, त्यांचा गौरव करण्यात आला. राजपूत यांनी थोर व्यक्तींच्या कार्यावर माहिती दिली. या प्रसंगी व्हाईस चेअरमन सुभाष आव्हाळे, शैलेंद्र खेरमोडे, प्रकाश बनकर, स्वानंद सोनवणे, शिवाजी भांडे, ॲडव्होकेट KB Kadam, Rajaram Moin Patil, Manoj Varkhede, BM Chavan, व्यवस्थापक हेमंत गोरे, शांताराम जगताप, राम जाखडे, स्वप्नील मापारी, मंगेश भालेराव, सोनू पहाडी, श्रावण निकम, दीपक देवकर, परेश आसर, बाळासाहेब जाधव आणि दत्ताजी भाले, रक्तपेढीचे आरोग्य कर्मचारी व बँक कर्मचारी उपस्थित होते. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur.